नमस्कार, आपण इयत्ता चौथी विषय परिसर भाग 2 पाठ क्रमांक 11 शायिस्ताखानाची फजिती या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शाहिस्ता खानाने डॅश किल्ल्याला वेढा दिला. दिलेले पर्याय आहेत पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी. शाहिस्ता खानाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. आ. शाहिस्ता खानाने पुण्यात डॅश मुक्काम ठोकला. दिलेले पर्याय आहेत शनिवारवाड्यात, लाल महालात, पर्वतीवर. शाहिस्ता खानाने पुण्यात लाल महालात मुक्काम ठोकला. ई. औरंगजेब बादशहाने शाहिस्ता खानाची रवानगी डॅश केली. दिलेले पर्याय आहेत आसाममध्ये, कर्नाटकमध्ये, बंगालमध्ये. औरंगजेब बादशहाने शाहिस्ता खानाची रवानगी बंगालमध्ये केली. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शाहिस्ता खान कोणती गावे घेत पुण्याला आला? उत्तर, शाहिस्ता खान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. आ. शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर, मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. ई. शाहिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर, आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्ता खानाला भीती वाटू लागली. प्रश्न 3, कारणे लिहा. अ. औरंगजेब बादशाह शिवरायांवर चिडला. उत्तर, 1. आदिलशाहीशी तह झाल्यावर शिवराय उत्तरेकडील मुघलांकडे वळले. 2. त्यांनी मुघलांच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या, त्यामुळे मुघल बादशाह औरंगजेब शिवरायांवर चिडला. आ. शाहिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला. उत्तर, 1. युक्ती करून लाल महालात शिरलेले शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. 2. त्यांनी तलवार उपसलेली पाहून शाहिस्ता खान घाबरला व ओरडत खिडकीवाटे पळू लागला.
प्रश्न 4. घटना कालानुक्रमे लावा. 1. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. 2. शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. 3. शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. 4. शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. उत्तर. 1. शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. 2. शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. 3. शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. 4. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली.